हॅलो फ्रेंड्स, मी megha, Megha's boutique चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कटोरीला जे टोक येतं तर ते टोक येऊ नये यासाठी आपण एकदम मस्त अशी ट्रिक जी आहे तर ती वापरणार आहोत. तर काही लेडीज अशा आहेत ज्यांना katori blouse घालायला खूप आवडतं, पण टोकं येतात त्यामुळे ते ब्लाऊज जे आहे तर ते katori blouse घालत नाहीत जास्त करून. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एकदम महत्त्वाची ट्रिक जी आहे अगदी कमी वेळात आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर त्याआधी फ्रेंड्स, तुम्ही जर माझे चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला ही जी माझी आजची ट्रिक आहे कशी वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला स्टार्ट करूया. तर सगळ्यात आधी आपण इथे घेतलेली आहे कटोरी, 5 इंचाची कटोरी आहे आणि आपण एक्स्ट्रा जे मार्जिन आपण ॲड करतो कटोरीमध्ये ते मार्जिन जे आहे आपण ॲड करून इथं कटोरी जी आहे अस्तरवरती आणि आपल्या मेन कापडावरती कट करून घेतलेले आहे. तर आता आपण अस्तर आणि कापड जे आहे पूर्ण जॉईंट करून घ्यायचं आहे. तर आता अस्तर आणि मेन आपलं जे कापड आहे तर ते जोडून असं घेतलेलं आहे. तर जसं की आपण कटोरीला नेहमीप्रमाणे टक्स मारतो तसं टक्स आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे टक्सचं. तर आपल्या कटोरीची जी रुंदी आहे टक्सची तर ती आपण 1.5 इंच ठेवतो आणि त्यानंतर जी उंची आहे 2.5 इंचावरती आपण इथं टक्स जो पॉईंट आहे तर तो आपण इथं मार्किंग करून घ्यायचा आहे. तर 1.5 आणि 2.5 इंचाचा जो टक्स आहे तर तो प्रत्येक ब्लाऊजला प्रत्येक साईजला आपण इथं घेत असतो. तर आता नॉर्मली आपण काय करतो, ज्यावेळी आपण हा टक्स मारतो तर त्यावेळी स्ट्रेट लाईन आखून आपण हा जो टक्स आहे कटोरीचा मारून घेतो, पण आपण असं नाही करायचं. तर टीप जी आहे आपण मारताना थोडीशी अशी कर्व शेप घ्यायचा आहे, जसं की तुम्ही इथं बघू शकता मी थोडासा असा घेतलेला आहे, थोडासा कर्व शेप घेतलेला आहे स्ट्रेट न घेता. तर तशा पद्धतीने आपल्याला इथं सगळ्यात आधी शेप इथं आतल्या साईडला जो मी घेतलेला आहे तर त्यावरून टीप मारून घ्यायची आहे. तर थोड्याशा आतून मी इथं टीप घेतलेले आहे, थोडासा कर्व शेप घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हा जो टक्स आहे इथून असं सेंटरपासून फोल्ड करून घ्यायचा आहे. तर परत तुम्ही इथं बघू शकता आपण कटोरी जी आहे सेंटरला फोल्ड अशी करून घ्यायची आहे, बरोबर जितका आपण इथं टक्स मारलेला आहे. आणि त्यानंतर 1-1 इंचाचा आपण इथं दोन्ही साईडला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पूर्ण आपण टीप नाही घ्यायची, फक्त दोन्ही साईडला 1-1 इंच आपण असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि आता दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं टीप मारून घ्यायचं आहे.
तर इथं बघू शकता मी थोडासा असा गोल आकार इथं घेतलेला आहे, फक्त दोन्ही साईडला एक एक इंच घेतलेला आहे आणि तिथून मी अशी टीप घेतलेली आहे. तर तुम्ही आता बघू शकता जो आपलं मगाशी टोक येत होतं तर ते टोक जे आहे पूर्ण आपलं गायब झालेलं आहे. पूर्ण फ्लॅट जी आहे आपली अशी कटोरी जी आहे बसलेली आहे आणि आतमध्ये जितका आपल्याला स्पेस हवा आहे तितका स्पेस जो आहे आलेला आहे, पण कटोरीचं टोक जे आहे ते पूर्ण आपलं गायब झालेलं आहे. तर तुम्ही कोणत्याही साईजचं अशा पद्धतीने ही जी ट्रिक आहे तर ती वापरू शकता, कोणतीही साईज असो. तर कटोरीचा जो शेप आहे तर तोही बघू शकता, खूप छान असा आपला जो कटोरीचा शेप आहे तो आलेला आहे आणि फिनिशिंग सोबत आपली जी कटोरी आहे तर ती तयार झालेली आहे. आणि आतमध्ये जो स्पेस आपला नेहमीप्रमाणे कटोरीला येतो तितकाच आलेला आहे, पण टोक जे आहे पूर्ण असं आपलं गायब झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.